राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. जिल्ह्यामधील तेहतीस हजार तीनशे त्र्याऐंशी लाभार्थी पीएम किसानपासून वंचित राहण्याची शक्यता. ई केवायसी, बँक आधार प्रमाणीकरण प्रलंबित, उद्यापर्यंत विशेष मोहीम. शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्याबाबत अत्यंत महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. केंद्र शासनाकडून पीएम किसान योजनेचा डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीसाठीचा एकोणीसवा हप्ता सोमवारी म्हणजेच दिनांक चोवीस रोजी वितरित केला जाणार आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या वतीने भागलपूर म्हणजेच बिहार राज्यामध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. नियमित राज्य, जिल्हा, तालुका आणि ग्रामपंचायत स्तरावर कार्यक्रमाचे आयोजन केले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला पीएम किसान योजनेचा लाभ मिळतो का किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला या व्हिडिओच्या खाली कमेंटद्वारे विचारू शकता व तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी धनंजय मुंडे यांचा राजीनामा, प्रतिमा सावरण्यासाठी मागितला जाऊ शकतो राजीनामा. सोयाबीन खरेदीमध्ये नियोजनाचा दुष्काळ, शेतकरी संकटामध्ये, नोंदणीत अडथळे, मॉइश्चरचा भाव, बारदान तुटवड्यामुळे सुद्धा अडचणी, प्रति क्विंटल साधारणतः एक हजार रुपयांचा फटका. शासकीय हमीभाव खरेदी केंद्रावर प्रति क्विंटल चार हजार आठशे ब्याण्णव रुपयांचा दर शेतकऱ्यांना मिळत होता, परंतु आता सोयाबीन खरेदीच बंद झाल्याची संधी साधत व्यापारी तीन हजार नऊशे रुपये तर चार हजार रुपये प्रति क्विंटल दराने सोयाबीन खरेदी करत आहे. छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा, किल्ले शिवनेरीवर शिवजन्म सोहळा थाटात साजरा, गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी निधी कमी पडू देणार नाही, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्याला शरद पवार, अजित पवारांचा विरोध होता, संजय राऊत यांचा दावा, भाजपनेही शब्द पाडला नाही. छत्रपती शिवरायांना राहुल गांधी यांची श्रद्धांजली, देशभरातून टीकेची झोड, अनादर करण्याचा प्रयत्न असल्याची टीका. महाकुंभ मेळ्याची उलाढाल तीन लाख कोटी रुपयांवर, केवळ प्रयागराजच नव्हे तर अयोध्या, वाराणसीत सुद्धा बाजारपेठांना झळाळी. दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी रेखा गुप्ता, आज शपथविधी, पंतप्रधानांसह एनडीए शासित मुख्यमंत्री राहणार उपस्थित. यंदा युरियाचा वापर अतिवाढला, राज्यामध्ये अठ्ठावीस जिल्ह्यातील चित्र, यंदा एक लाख छत्तीस हजार टन अधिक वापर. दिव्यांगासाठीचे राज्यामधील पहिले नाट्यगृह नाशिकमध्ये, येत्या डिसेंबरपर्यंत मूर्त स्वरूप, अडीचशे आसनक्षमतेचे प्रेक्षागृह, ग्रीन रूम, रॅम्पसह विविध सुविधा. विवाहितेला तू खूप सुंदर दिसतेस म्हणणे गुन्हा, सत्र न्यायालयाचा निर्णय, पालिका अधिकाऱ्याला दणका.
शंभूराजांनी भोगलेल्या यातना असह्य करणाऱ्या अभिनेता विकी कौशलने किल्ले रायगडावर व्यक्त केली भावना. अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश, महिलेसह तिघांना अटक, सतरा लाखांचा मुद्देमाल जप्त. धनंजय मुंडे यांच्याकडून कृषी खात्यामध्ये महाघोटाळा, मंत्रिमंडळाच्या निर्णयाविना दोनशे कोटी उचलले, दमानी यांचा आरोप. समाधानकारक राज्यामधील धरणांमध्ये साठ टक्क्यांपेक्षा अधिक जलसाठा, सर्वच धरणांच्या जलसाठ्यामध्ये गतवर्षापेक्षा तेरा टक्के वाढ, बीड लातूर भागातील काही धरणांमध्ये अत्यल्प पाणी. सुक्यापेक्षा ओले भारी, काजूगरांची चवच न्यारी, मार्केटमध्ये ओल्या काजूंचा दबदबा वाढला, शेतकऱ्यांना दीडपट फायदा. ताकारी उपसा सिंचन योजना दुष्काळी भागाला वरदान, जिल्ह्यामधील सहा तालुक्यातील शेतीसह पिण्याच्या पाण्याच्या प्रश्नावर केली मात. किन्ही तालुका कोरेगाव येथे डिजिटल अरेस्टच्या नावाखाली महिला डॉक्टरला सत्तर लाखाचा गंडा. विद्यार्थ्यांनो परीक्षेसाठी ऑल the best. दहावीची परीक्षा आजपासून, जिल्ह्यामधील अठरा हजार आठशे चौतीस विद्यार्थी प्रविष्ट. स्वनिधी से समृद्धी योजनेमध्ये नाशिक राज्यामध्ये प्रथम. पतविक्रेता आत्मनिर्भर निधीसाठी आतापर्यंत एकोणऐंशी हजार चारशे चौऱ्याऐंशी पतविक्रेत्यांना योजनेचा लाभ. राज्यामध्ये कांदा लागवड साडेपाच लाख हेक्टरवर, उत्पादन शंभर लाख टन आणि साठवणूक एकतीस लाख टनांची क्षमता वाढण्याची गरज. सदोतीस कोटी रुपये थकवले, यंदा सोडतही नाही. सूक्ष्म सिंचन प्रतीक्षेमध्ये अठरा महिने लोटले, वितरित अनुदानासही विलंब, मागणीच्या अठ्ठावीस पॉईंट त्रेपन्न टक्केच अनुदान. लाडक्या बहिणींनी सुरू केली क्रेडिट सोसायटी, राज्यभर विस्ताराचा विचार, ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना. ट्रम्प देणार पुन्हा तडाखा, ऑटोमोबाईलवर पंचवीस टक्के कर आकारणार, चिप औषधांवर सुद्धा वाढीव कराचा विचार. जानेवारीच्या गव्हाचे जतन व संवर्धन गरजेचे, कधी काळी होता परिसरामध्ये प्रसिद्ध, आता उत्पादन कमी. मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये खोडा, बुलढाणा जिल्ह्यातील तेहतीस हजार ज्येष्ठ नागरिकांचा लाभ अडला, आधार लिंकिंग नावामध्ये चुकीसह अनेक त्रुटींची समस्या. आता गहू थेट ट्रॉलीमध्ये, सोंगणीला हार्वेस्टरच, मनुष्यबळाच्या कमतरतेमुळे यंत्राची मदत. खर्चाची कसरत, दोन्ही विभागाला सहा पॉईंट चौऱ्याऐंशी कोटी रुपये खर्च करावा लागणार. कृषी व पशुसंवर्धन विभाग निधी खर्चासाठी दीड महिना बाकी. महसूलच्या यादीला ब्रेक, सुरत चेन्नईच्या भूसंपादन कार्यालयासमोर लाभार्थ्यांची गर्दी, शेतकऱ्यांमध्ये संभ्रम, सहा पॉईंट बेचाळीस कोटी रुपये मोबदला मिळेना. दोन वर्षांनी दुष्काळ निधी, इतर खातेदारांनी ई केवायसी तात्काळ पूर्ण करावी, तहसीलदार यांचे निवेदन. सांगोला तालुक्यातील पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर एकशे सोळा कोटी रुपये जमा होणार.
हलकी जमीन तरीसुद्धा किलोला साठ रुपयांचा भाव. हिंगोलीच्या भाजी मंडईमध्ये गवार शेंगांना मागणी. प्रमाणपत्रांसाठी प्रतीक्षा. प्रमाणपत्र वाटप करण्याची प्रक्रिया संथगतीने. नॉन क्रिमिनलसह इतर प्रमाणपत्रे सुद्धा मिळेना. विविध कामांसाठी प्रमाणपत्रांची गरज. तुरीच्या दरामुळे शेतकऱ्यांच्या पदरी निराशा, कारण काही महिन्याभरापूर्वी तुरीचा दर दहा हजार रुपयांवर होता. आता हाच दर सात हजारांच्या आत आल्याने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. सर्वसामान्याचे आर्थिक बजेट कोलमडले. साखर चार रुपये व खाद्यतेल पाच ते दहा रुपयांनी महागले. चाऱ्याला डिझेल इतका भाव. नांदेड जिल्ह्यामधील अनेक शेतकरी करतायत ट्रॅक्टरचा वापर. बैलजोडी सांभाळते तरी कोण? राज्यातील बऱ्याच भागामध्ये उन्हाळी ज्वारी, मूग, तीळ पिकांमध्ये वन्य प्राण्यांनी घातला धुमाकूळ. परभणी जिल्ह्यामध्ये कृषी स्वावलंबनमध्ये दोनशे विहिरींना मंजुरी. लॉटरी लागून सुद्धा ऐंशी जणांनी कागदपत्रे अपलोड केली नाही. यावर्षीपासून विहिरीला मिळणार चार लाख रुपयांचे अनुदान. यावर्षी सरबत घाम फोडणार. बाजारपेठेमध्ये परजिल्ह्यातून मोठ्या प्रमाणावर आवक. उन्हाळ्यामध्ये लिंबांची मागणी वाढली. साखर पालकांची स्वतःचे पोट भरणार की साखर देणार? दोन पॉईंट चौवेचाळीस लाख विद्यार्थ्यांना लाभ. कमी पाणी, हलकी जमीन तरी गवारीला किलोला शंभर रुपयांचा भाव. शेतकऱ्यांना अधिक उत्पादनासाठी होते मदत. विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. एस टी महामंडळाचे दुर्लक्ष. विद्यार्थ्यांच्या काळजीने पालकही बेहाल. प्रवाशांचा जीव टांगणीला एस टी महामंडळाचा कारभार. घरकुलांना मंजुरी. पहिला हप्ता वितरित. आवास योजना ग्रामीण टप्पा दोन ग्रामपंचायत स्तरावर उपक्रम. दहा गावातील उन्हाळी धान पीक धोक्यामध्ये. डोंगरगाव उपकेंद्रातील प्रकार. विद्युत विभागाचा शॉक. अभियंता म्हणतात रोहित्रांमध्ये बिघाड. साहेब तुम्हीच सांगा, ऊस जाळायचा का? मजुराअभावी कामगार पळाले. परसवाड्यातील प्रकार. परसवाड्यातील शेतकरी हतबल. शेतकरी अर्धे उपाशी अर्धे तुपाशी. तहसील कार्यालयामध्ये फेऱ्या. दोन हजार बावीस तेवीस अवकाळीची आर्थिक मदत अडली. पुराच्या याद्या खोळंबल्या. पीक कर्जाचे सुद्धा टेन्शन. बियाण्यांची उचल मात्र दुबार पीक गायब. मूल तालुक्यातील प्रकार. बियाणे गेले तरी कुठे? कृषी विभागानेही बियाणे केले वाटप. कापूस विकायचा कधी? कर्जाचा भरणा करायचा कधी? सीसीआयद्वारे कापूस खरेदी बंद. अडचणी वाढल्या. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे मत काय बघा. कापूस खरेदी तात्काळ सीसीआयद्वारे सुरू करावी. अनेकांचा कापूस आज सुद्धा घरातच पडून आहे. नियमित कापूस खरेदी केली नाही तर कर्जाचा भरणा आम्ही करू शकणार नाही, असे शेतकऱ्यांचे मत आहे. जेवढे घरकुल लाभार्थी तेवढीच रेती उत्खनन. अप्पर जिल्हाधिकारी भांकरे यांचे आदेश, पडताळणी होणार. शाळू लावला यंदा भाव वाढणार का? ज्वारीचे क्षेत्र वाढले. अनुदानावर बियाणे. उडीद मुगाची काढणी सुरू. मका पिकावर फवारणी सुरू. स्वयंघोषणापत्रासाठी शेतकऱ्यांची सही ग्राह्य. महसूल अधिकाऱ्यांच्या सहीची अट नाही. शेतकऱ्यांची पायपीट दूर. महसूल कृषी विभागाच्या योजनांसाठी शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सोळा हजार शेतकऱ्यांची फार्मर I डीसाठी नोंदणी. कृषी क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडवणारा उपक्रम. मिळणार सरकारी योजनांचा लाभ.
पत्र्याच्या घरामध्ये चटका बसला, कापूस घटला, वजनामध्ये सरासरी दहा टक्क्यांची घट, कोरड्या वातावरणाचा मोठा फटका. बनावट देशी दारू कारखाना सील, स्थानिक गुन्हे शाखेची मगरसूर जंगलातील कारवाई, दोघांना अटक, तिघे फरार. रेशनवर मोफत साडी, नागपूर जिल्ह्यासाठी एक पॉईंट सत्तावीस लाख महिलांना मिळणार मोफत साडी. शेतकऱ्यांची भटकंती, सौंगणीला विलंब, घाट्या फुटू लागल्या, विदर्भाच्या कानाकोपऱ्यामधून मजुरांचे जथ्थे झालेत दाखल. तूर आली, खरेदी मात्र बंद, खासगी बाजारामध्ये हमीभावापेक्षाही कमी दर, शासकीय खरेदी केंद्र सुरू करण्याची मागणी. ब्याऐंशी टक्के धुळे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांची अपार नोंदणी पूर्ण, शिक्षण विभाग अलर्ट मोडवर, विद्यार्थ्यांना मिळेल ओळखपत्र. मार्ग मोकळा, सरपंच उपसरपंचांना मिळणार मानधन, पदाधिकाऱ्यांना मिळणार वाढीव मानधनाचा लाभ. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.